कसं काय मंडळी, मस्त मजेत ना? तर छानशा दिवसाची छानशी सुरुवात. तर आजचा दिवस पण खूप मस्त असा स्पेशल असणार आहे, कारण का तो आहे राजवीचा फर्स्टचा फर्स्ट डे स्कूलचा. तर असा तो फर्स्ट डे आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता आमची लगबग बघा, आमची राजवी कशी जाते स्कूलला ते पण तुम्हाला दाखवणार आहे आणि कशी गुडगलसारखी वागते का नाही ते पण बघू. उठत नव्हती सकाळी, पटकन आवरलं तिचं. आता चला, आता आपण तिला आम्ही तिला शाळेत सोडवतोय. चला ते पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ. राजवीचा फर्स्ट डे. देवाच्या पाया पडती राजवी बघा. चला, फर्स्ट डे आहे राजवीचा. किती गोड दिसत, पाया पडतीये ते. हो हो, चला, चांगलं खाली येते.
घरी सोडणार आहे का? घरी सोडणार.
तिला घ्या, पावसात भिजते ती.
किती वाजता यायचंय?
12:30ला ना? ओके, बाय राज. तर आम्ही आलो आहोत शाळेत, स्कूलमध्ये. राजवीचा फर्स्ट डे आहे, तर ती गेलेली आहे <laughs> आणि एक्सायटेड, एकदम एकदम गुडगलसारखं वागतीये. <laughs> तिचा ड्रेस काय आलेला नाहीत अजून, तर एक 10 दिवस तरी येणार नाहीत म्हणतायत, तर बघूयात. तोपर्यंत असेच कॅज्युअल ड्रेस घालून तिला पाठवावं लागणार आहे. राजवी,
पॉपकॉर्न पाहिजे, चॉकलेट पाहिजे.
चॉकलेट आल्याला बसली का घेऊन? हा.
हे बोल ना मम्मा.
ए राजवी.
हे बघ, आई काय म्हणते बघ.
राजवी.
स्कूलहून जाऊन आले.
बोल, बाबा बाबा काय बोलतात बघ.
हो, इकडे बघ, बायशी बोल ना. हे कोणत्या स्कूलमध्ये जाऊन आले का? फ्रेंड वगैरे भेटले का?
पाय खाली घे, पाय खाली घे.
स्कूलचा फर्स्ट डे कसा वाटला?
बोल बोल बोल.
छान वाटला.
बोल ना.
फ्रेंड.
नाही बोलायचा?
बोल ना.
छान आहे. तुझ्या टीचर काय म्हणाल्या? टीचर काय बोलले तुझ्या?
चॉकलेट खाती.
चॉकलेट खाते? तुला गुडगल बोलले ना?
हा.
हम्म.
तुला गेले, आता बसली आली.
हम्म.
तर राजवी आली, तुम्हाला मी दाखवलं, राजवी आलेली आहे घरी आणि मस्तपैकी बसली आहे बघा पॉपकॉर्न खात. तिला पॉपकॉर्न खूप आवडतात, त्याच्यामुळं आल्या आल्या तिच्या बाबांनी तिला तिच्यासाठी पॉपकॉर्न आणले होते आणि ती सुरुवात केली लगेच पॉपकॉर्न खायला. तर तिचं शाळेचा अजून काही ड्रेस अजून आलेले नाही आहेत ते. तर साधारण 10 एक दिवस लागणार आहेत, माहिती नाही अजून किती दिवस लागू शकतात, कारण ॲडमिशन आत्ता अजून चालूच आहेत, त्याच्यामुळे मे बी डिले होईल तिच्या ड्रेससाठी. तर जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तसं कळेलच, कारण पाऊस येत होता आणि लवकर आम्हाला जायचं पण होतं आणि त्याच्यामुळे जास्त शूट नाही करता आलं तिची शाळा वगैरे कशी आहे ते पूर्ण. तर शाळा खूप मोठी आहे आणि खूप छान आहे शाळा, कारण दिशाची पण तिथंच 10वीपर्यंत शिक्षण झालं, तर त्याच्यामुळे खरंच छान आहे शाळा आणि बाकीचे पण ॲक्टिव्हिटीज असतात तिथे भरपूर. तर त्याच्यामुळे आम्हाला तिथंच नंबर लागला आणि त्याच्यामुळे तिचं ॲडमिशन तिथेच झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे आणि आता राजीव आली तर तिच्यासाठी काहीतरी मी बनवणार आहे खायला शॉर्टमध्ये, तसं तिला डबा दिलेलाच होता. तर मग आज असा आजचा असा दिवस होता राजीवचा फर्स्ट डे. मला वाटत नव्हतं जाईल की नाही स्कूलला, कारण खूप रात्री डिले झाला होता आणि झोपायला साधारण 1 वाजला होता आणि सकाळी उठेल की नाही माहिती नव्हतं. पण तिला मी तसंच उचलून नेलं वॉशरूममध्ये आणि लवकर आवरलं आणि निघालो आम्ही. त्याच्यामुळे काही एवढं वाटलं नाही. आणि शॉर्ट फर्स्ट डे असल्यामुळं शाळा लवकर सुटणार होती, 12:30 वाजेपर्यंतच तिची शाळा होती आणि अदर डेजला तिची 3 वाजेपर्यंत शाळा असणार आहे, म्हणजे सकाळी 8:45 ते 3 वाजेपर्यंत ती शाळेमध्येच असणार आहे. तर बघूयात कसं असणार आहे पुढचा दिवस तिचा आणि <laughs> कशी ती राहील की नाही शाळेमध्ये ते मला थोडंसं त्याचं हे वाटते की राहील की नाही ते. पण आहे ती खूप एक्सायटेड आहे शाळेला आवडतं तिला जायला, कधी रडणं वगैरे कधीच नव्हतं तिचं असं, त्याच्यामुळे खरंच भारी वाटतंय. तर ती पण एकदम मजेत आहे आणि एक्सायटेड असते शाळेमध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला वगैरे. तर असं सगळं मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.